रानात वैरण काढून ठेवली, आणाय चालली. नाही म्हणजे निम्म्यापर्यंत आणून टाकायची. निम्म्यातनं ती आली आणि त्यात, कारण आपल्याकडे येणार आहे गोड बातमी, त्याच्यामुळे त्यांना होणार आहे उशीर. सकाळी काढून ठेवली आहे, मग आता आणाय चालली. मग मध्ये कसं होतं, हे पाऊस पडायच्या आधी, पाऊस पडल्यापासून ऊस हे सगळं सगळं हिरवगार झालेलं आहे. का ऊस तर काय झालं, पाऊस नव्हता, पाणी नव्हतं मे महिन्यात, ऊस जळायला लागलेलं, फाट्याला पाणी आणि पाऊस आम्हाला संगत चालू झाला. आज पण सकाळपासून गवतं काढायची, तर सकाळपासून पाऊस ये जा ये जा चालू या. घसरायला लागला रस्ता, येऊन जाऊन येऊन जाऊन रस्ता असा मऊ झालाय, घसरते. गवतं इतकी झाले ती ना, लय गवतं झाली ती. रोज गवताची वजी काढतोय, आज काय काढली नाही ते, कारण पाऊस पडतो या. एखादा शब्द चुकला तरी हे करा, कारण जिभेला शेंड्याला जर आलेला आहे, तर त्याच्यामुळं एखादा तोत्रा शब्द येईल. बघा लय गवत झाली ती सगळ्या रानात. हा का गवत सगळ्यांचं असे गच रानं वापशायला नाही ती, कसलाच रानाला वापस हे नाही कसला. म्हणजे जसा पाऊस चालू झाला तसा पाऊस, अक्षरशः आमचं गाव निम्म पाण्यात होता. रस्त्याच्या गावाचे रस्ता आहे मेन रस्ता, वालचंदनगर बारामती रस्ता, त्याच्या खालची घरं पाण्यात गेली होती. अचानकच पाणी पाऊस झाला, सगळं पाणी पाणी सगळं. पण त्यावेळेस मी इथं नव्हते, ज्यावेळेस आमच्या गावात पाणी आलं त्यावेळेस मी इथं नव्हते, मी गावाला गेली होते. ज्या दिवशी लई पाऊस झाला त्या दिवशीच मी इथं नव्हते. घसरते आता वजे आणून टाकायची. मला वजे एकच आहे वजा कडलेला आमची त्यांनी आणून टाकली सकाळीच. म्हणलं संध्याकाळी मला उशीर होईल म्हणून टाकली. म्हणून संध्याकाळी आता फोन लावला, म्हणलं आणखीन काय नाही. मग निम्म्यात नेऊन टाकली ना, आता येत नाही, मग चाला येत नाही. दोन्हीकडनं गिनुगोल वाढले. बघा हे पण तुम्हाला ऊस मी दाखवलं होता, कसं झालंय, हिरवगार झालंय ऊस. पण गिनीगोल तसंच झाले बघा, गिनीगोल असं इथून तिथून पुढपर्यंत आहे. इथे तोर लय वाढले तर लय जोड लागते, त्यामुळे मी नेत नाही. गवताची नेऊन टाकते, गिनीगोल काढायचं, जागेवरच ठेवायचं, ती येऊन घेऊन जाते. आता चला, तुम्हाला मी सकाळी दाखवते आपली गोड बातमी काय आहे ती. गोड बातमी, आनंदाची बातमी आहे. स्वप्न एक दुसरं स्वप्न बघितलं होतं, दुसरं स्वप्न हे झालं म्हणायचं. तुम्हाला मी स्वप्न माझे म्हणजे वेगळ्या गोष्टीचं होतं, पण वेगळीच गोष्ट झाली. तुम्हाला मी नंतर न सांगेन एका दिवशी काय होतं, कशातनं कसं हे झालं ते, आम्ही आज असं कशामुळे, मी एका दिवशी सांगेन. शर्ट घालायचा पण त्याला रुततंय, त्याचं कापतंय की निघून. हे किती उंच झाले, लय उंच झाले, तोडायला येत नाही. वजं काढून ठेवले घरी. कडवाळाचं आहे, दोन वजे आणली ती कडवाळाची आणि ही एक, असं एवढं लागतं. शेतकऱ्याला बाणा गुरं हे असल्यावर काय पण करून करायच लागतंय का नाही, बसायला येते काय. आता सकाळी काढून ठेवलं, आल्यावर नेते, पण आता उशीर होईल यायला. मग आता निम्म्यापर्यंत नेऊन टाकायचं, निम्म्यातनं ते नेते, कारण हे तर अडचण नाही रस्त्याला, तिकडून गिनी गोल इकडून गिनी गोल, मग त्यातनं संध्याकाळ दिसत नाही खालचं काय, मग नेऊन निम्म्यात नेऊन टाकायचं. चला दाखवतेच तरी तुम्हाला मी उद्या आणखीन. आता हे व्हिडिओ टाकते, उद्या सकाळी दुसरा व्हिडिओ टाकते. चला, व्हिडिओला लाईक करत जावा, बेल आयकॉन बटन दाबत जावा, सबस्क्रायबर करत जावा, म्हणजे पुढं जाऊ द्या शेतकऱ्याचा व्हिडिओ का म्हणजे व्हिडिओ काढायला पण येतो नका. पाऊस यायला लागला, पाऊस चालूच झाला का, केसावणी पाऊस चालूच झाला. मला दिसत नसन पण चालू झाला आहे पाऊस यायला लागले सकाळपासून असंच आहे, काय हे पण करायला येणार बघा. चला, आपल्या मोबाईलवर पाणी पडायला लागलं. आपला मोबाईल काय एवढा हायपाय नाही, साधा सुद्धा आपल्या शेतकऱ्याचा मोबाईल आहे, त्याला बंद करून ठेवते.